प्रायव्हेट गुत्तेदाराचे बॅरिकेड्स हेच आहेत ना? हे पहा, हे पहा, हे बॅरिकेड्स झालं. काल एका बाळाचा अशाच नगरपालिकेच्या टाकीसाठी खड्डा खोदून ठेवला होता, त्याच्यात पडून मृत्यू झाला त्या बाळाचा. म्हणून इथं कोणतं एखादं बाळ वगैरे किंवा काय जनावर वगैरे जाऊ नये, त्याच्यासाठी महत्त्वाचं ऐतिहासिक प्रोटेक्शन न दिसणारं, याच्या सगळं त्या खड्ड्यात पडलं पाहिजे, असं प्रोटेक्शन यांच्या या प्रायव्हेट गुत्तेदारांनी केलेलं आहे. यांच्या या भोंगळ्या कारभारावर संबंधित नगर परिषदेचे मुख्याधिकारी, परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी कारवाई करून लायसन रद्द करावं, अशी मागणी या पूर्णेकरांच्या वतीनं मी करत आहे. हे पाहा, सोडलं तर अंगावर पडणार. पूर्णा शहराला पाण्यासाठी व्यवस्था करण्यासाठी हे टँकचा खड्डा खोदलेला आहे, म्हणजे वर टाकी बसणार आहे. आणि हे आता जर काल घटना घडली, ज्या बाळाचा मृत्यू झाला, तशी काय घटना घडू नये यासाठी या प्रायव्हेट गुत्तेदारानं याच्या कंपनीचं नाव आणि यांचं नाव काय अजून कळालं नाही. हे सगळे असेच बोगस कामं करतात म्हणून हे तोंड लपून पळतात साले हरामखोरं. हे बघा, हे बॅरिकेड्स यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे परिपूर्ण ISI Agmark असलेले हे बॅरिकेड्स. हे पहा, हे खालून झेंडा वरून झेंडा उचलला चाललाय. दिसतात का अंधारातून कोणाला दुरून दिसाल का बॅरिकेड?
नाही, नाही
दिसायले. अशा या विकृत काम करणाऱ्या गुत्तेदाराचं लायसन रद्द करून याला काळ्या यादीत टाकावं, जेणेकरून भविष्यात कोणत्या निष्पाप बालकाचा किंवा कोणाचा मृत्यू होऊ नये. लोकांच्या जीवाशी खेळणारा हे गुत्तेदार, हे कॉन्ट्रॅक्टर, इथले संबंधित इंजिनियर, अशांना आयुष्यात कधी कुठलं काम देऊ नये. टक्केवारी फिकेवारीसाठी ह्या लालची कोणी अधिकाऱ्यांनी काम देऊ नये किंवा आमदार, खासदार, मंत्र्यांनी सुद्धा काम देऊ नये अशा हरामखोर गुत्तेदाराला. एवढीच आमची पूर्णा शहराच्या वतीनं मागणी आहे. धन्यवाद भाऊ. बॅरिकेड दिसाल का भाऊ? बॅटरी मारू. आंतरराष्ट्रीय दर्जाचे परिपूर्ण एकमेव असलेले बॅरिकेड्स.
सिक्युरिटी, बापरे.